तर आज गुरुवार आहे आणि गुरुवारी मी ठरवलं की गुरुवारपासून तर मला बरीचशी झाडांची कामं करायची आहे. सध्या आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि याच्या पुढे अजून उन्हाळा खूप राहणार आहे आणि नंतर पावसाळा सुरू होतो. तर आपण ह्या काही दिवसांमध्ये झाडांना काय काय करू शकतो अशी बरीचशी माहिती आज आपण बघणार आहोत. आणि जी काही झाडांना फुलं लागतात त्याकरिता मी काय काय करत असते, तर असं बरंचसं काही. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर बघा, माझ्या गार्डनमध्ये मी काही झाडं लावलेली आहेत. तर अशी बरीचशी झाडं आहेत, फुलं झाडं आहेत, शोभेची झाडं आहेत, अशी वेगवेगळ्या व्हेरायटींमध्ये बऱ्याच प्रकारची झाडं आहेत. आपल्या वास्तूला शुभ असणारी झाडंसुद्धा आहेत, काही दिसण्यासाठी सुंदर असणारी झाडं आहेत, अशी वेगवेगळ्या प्रकारामध्ये. तर मी त्यांची काळजी कशी घेते, त्यांना कोणतं खत पाणी टाकते किंवा कशा प्रकारे लावत असते आणि काय काय त्यांची काळजी घेण्यासाठी, वाढ होण्यासाठी कोणते उपाय करते, अशी बरीचशी माहिती आपण बघणार आहोत. तर बघा, मी झाडांसाठी जे काही खतं वगैरे आहे तर तुम्हाला भरपूरदा व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत आणि दाखवलेसुद्धा आहेत मी कुठून झाडं खरेदी करते किंवा खतं वगैरे कुठून आणत असते, असं बरंचसं काही मी नेहमी दाखवत असते. तर आता हा गुलाब बघूया सुरुवातीला. तर खूप सुंदर दिसणारं फूल आहे हे गुलाबाचं. तर असं म्हटलं तर गावठीचं आहे बरं का हे फूल. आपण यापासून गुलकंदसुद्धा बनवू शकतो. अगदी दिसायला सुंदर आणि याचा सुगंधसुद्धा अगदी खूप छान येतो. आपण काचेच्या बाउलमध्ये सुद्धा हे डेकोरेशनमध्ये फुलं वापरू शकतो किंवा देवांना. तर ते दाखवलं तुम्हाला. तर ते माझ्या बहिणीकडे झाड होतं, तर मी तिच्याकडून काही कटिंग्स आणलेल्या होत्या. तर साधारणतः काही महिन्यांपूर्वी मी आणल्या होत्या आणि अशा प्रकारे त्या लागल्या लावल्यानंतर. तर बघा, लावत असताना आपण साध्या मातीतच लावायच्या, मात्र स्पर्श त्याला करायचा नसतो. आणि जी ग्रोथ झाली तर तुम्ही बघू शकता त्याच्या फांद्या अशा लांब लांबपर्यंत झाल्या. तर मी विचार केला आता आपल्याला याला चांगला बंचसारखं बनवायचं आहे किंवा याला आणखीन फांद्या येण्यासाठी काय करावं. मी अशा प्रकारे नको असलेल्या फांद्या कट करून घेतल्या, कारण या फांद्यांना खालच्या दिशेने बारीक बारीक कोंब आलेले आहेत आणि तिथूनच त्या फांद्या तयार होतील. कारण आपल्याला जर झाड अगदी छान बंचसारखं दिसायला हवं किंवा त्याची ग्रोथ खूप चांगली हवी असेल तर आपल्याला वेळच्या वेळी काळजीपूर्वक त्या कटसुद्धा कराव्या लागतात. तर बघितलं ना, बऱ्याच ठिकाणी त्या आलेल्या आहेत आणि त्यांची वाढ बघू शकता अशा प्रकारे झालेली आहे. आणि झाल्यानंतर याला कळ्यासुद्धा आलेल्या आहेत आणि इतकं छान वाटलं ना मला, कारण मी ज्यावेळेस कटिंग केल्यानंतर त्या दोन तीन फांद्यांच्या एवढ्या फांद्या तयार झाल्या. तर हे एक आहे काळजी घेतल्यामुळे सर्व काही बघायला मिळालं. त्याच्यानंतर आता फुल बघूया, किती सुंदर आहे ना.
कलर जेवढा सुंदर आहे तेवढं झाडसुद्धा सुंदर दिसतं खूप फुलं आल्यानंतर. आता ही तर सुरुवात होती माझी आणि या झाडाला आणखी मी पुढे बरंच काही करणार आहे, तर आपण नंतर बघूच. तर बघू शकता अशा प्रकारे कळ्या आलेल्या आहेत. तर मी झाडांना असंच नेहमी काळजीपूर्वक त्यांची देखभाल करते, त्यांना खतपाणी टाकते आणि वेळोवेळी सर्व काही केल्यामुळे अशी छान छान फुलं आपल्याला आपल्या गार्डनमध्ये बघायला मिळतात. चला आता मला देवपूजेसाठी फुलंसुद्धा तोडायची आहेत आणि काही जी फुलं आली होती त्यांची वरची जी दांडे आहेत ते सुद्धा कट करून घ्यायचे आहेत. बघा, नको असलेल्या फांद्या मी अशा वेळोवेळी कट करते, मग ते झाड आपलं खूप सुंदर दिसतं. त्याच्यानंतर यामध्ये पालकसुद्धा उगलेली आहे, तर बघू शकता. आपल्या गार्डनमध्ये आपण बरीचशी विकृती झाडं आणतो, त्यामध्ये असे गावठी गुलाबसुद्धा असणं महत्त्वाचं आहे. कारण बघा या झाडाला भरपूर कळ्या फुलं येत असतात आणि झाडसुद्धा खूप मोठं होतं. तर ह्या झाडाचीसुद्धा आता छाटणी मी केलेली आहे. बघा जी फां ज्या फांद्या आहेत ना नको असलेल्या त्या कट करून घेतलेल्या आहेत आणि यालासुद्धा भरपूर फुलं येतात आणि दिसायला पण खूप छान असतात आणि यांचासुद्धा सुगंध येतो बरं का. तर हे गावठी गुलाब अगदी आपण साध्या कलमपासून तयार करू शकतो आणि तसंच मी लावलेलं आहे. तर माझ्या मोठ्या ड्रममध्ये सुद्धा आहे. तर बघा मी ज्यावेळेस आली टेरेसवर फुलं तोडण्यासाठी तर मी फुलं तर तोडलीच, परंतु अशी बरीचशी कामंसुद्धा केलेली आहे. आणि हा जो आहे हा विकृती लाल गुलाब आहे, याच्यामध्ये शेवंतीसुद्धा आहे. तर आता कुंडी छोटी पडते याला, तर आता याला मोठ्या कुंडीमध्ये शिफ्ट करायचं आहे. आणि बघा काय होतं आता इतकी झाडं आहेत तर आपलं थोडंफार दुर्लक्ष तर होतंच बऱ्याच झाडांकडे. तर काही झाडांच्या फांद्या ह्या अशा प्रकारे सुकून जातात, तर आपल्याला वेळोवेळी त्या कट करणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि असं केल्यामुळेच आपल्याला आपल्या झाडांना भरपूर फांद्या, कळ्या आणि फुलं बघायला मिळतात. आता हे झाड बघू शकता, यालासुद्धा म्हणजे वेळोवेळी कट करणं तेवढंच महत्त्वाचं.
ही मातीची कुंडी आहे आणि मला वाटतं बारा तेरा वर्षापूर्वीची आहे ती, कारण बरेच दिवस झाले तिला घेऊन. तर याच्यामध्ये मी अशा प्रकारे झाड लावलेली आहेत. तर अशी बरीचशी रोपं याच्यामध्ये लावलेली होती आणि खरंच दिसायला खूप सुंदर दिसतात ती. अशा प्रकारे त्याला मणी येतात आणि आपण जर हे मणी फोडले तर त्याच्यातून लाल गंधाचा म्हणजे रस निघतो आणि आपण हे देवालासुद्धा लावू शकतो. तर आता हे झाड जे कटिंग करायचं आहे तर मला पूर्ण गोल आकारामध्ये करायचं आहे. आणि बघा आता नवीन याला पालवी परत फुटतील आणि अशा प्रकारे बारीक बारीक त्याला मणी येतील आणि असे झाल्यानंतर ते तयार होतील. तर त्याकरताच आपल्याला आकार जर द्यायचा असेल तर एकदम अशा प्रकारे आपण गोल याच्यामध्ये देऊ शकतो. तर चला आता मी पूर्ण झाल्यावर तुम्हाला परत भेटते. तर बघा हे जे मणी आहेत ना तर हे खाली पडतात आणि त्यांची अशी बारीक बारीक रोपं तयार होतात आणि ही रोपं मोठी झाली म्हणजे अशा प्रकारे झाड तयार होतं आणि अगदी दिसायला खूप सुंदर दिसतं.
तर झालं आहे कटिंग वगैरे करून. तर बघू शकता किती छान दिसतं ना. आणि ज्यावेळेस हे मोठं होईल आणि भरपूर ज्यावेळेस याला मणी लागतील तर आपण परत पुन्हा भेटू, कारण माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये फुलं झाडं तर असतातच, तर मी दाखवत असते नेहमी काही ना काही यांच्यामध्ये. आता हे एक शोचं झाड आहे आणि या शोच्या झाडाची पानं अगदी दिसायला सुंदर दिसतात, कलरफुल दिसतात. बघू शकता पिवळ्या कलरमध्ये, हिरव्या कलरमध्ये, पोपटी कलरमध्ये आणि खूप छान दिसते झाड मोठं झाल्यानंतर. आता ही सुद्धा बघा कशा प्रकारे वाढलेलं आहे. तर याला सुद्धा आता आकार देऊन घेऊया. आपल्या बागेमध्ये अशी बरीचशी झाडं असतात तर ती दिसायला खूप सुंदर दिसतात, परंतु ती कशी पण वाढू न देता आपण त्याला जर आकार दिला तर बघणाऱ्याचे जे आपण म्हणतो ना लक्ष याच्याकडे केंद्रित होतं आणि आपली बाग ही अशा झाडांमुळे खूप सुंदर दिसते. आणि कोणीही विचारू शकतं तुम्हाला की हे झाड कशाचं आहे, कुठून आणलं. तर बघू शकता अशा प्रकारे मी फांद्या कट केलेल्या आहेत आणि बाकीच्या ज्या फांद्या आहेत तर बघू शकता अशा प्रकारे आहे. तर गोल बंचसारखा आकार जर आपल्याला द्यायचा असेल तर आपण अशा प्रकारे कटिंग केली पाहिजे. खरं तर ही कुंडी खराब झालेली आहे, तुटून गेलेली आहे, तर बघू नंतर आता शिफ्ट करेलच मी, कारण माझ्या बऱ्याचशा कुंड्या ह्या खूप आधीच्या आहेत तर त्या खराबच झालेल्या आहेत आणि त्या चेंज करायच्या आहे. पण म्हटलं कोणतंही काम हळूहळू करूया, म्हणून मी थोडा वेळ लावते खरं गोष्टी अशा गोष्टी करण्यासाठी. तर जी काही खराब झालेली पानं आहे ती सुद्धा काढून घेतली.
आता
की हे झाड बघू शकता अशा प्रकारे वाढलेलं आहे आणि याची सुद्धा पानं खूप सुंदर आहेत. तर बघा थोडं दिसायला असं आहे. आता याच्यात पण आता मी बदल करणार आहे. तर चला बघूया मी आता काय करते याच्यासोबत.
आता ह्या
झाडामधील आपल्याला ही फांदी कट करायची आहे, कारण दिसायला ही कशी वाकडी झालेली आहे आणि बरोबर दिसत नाही. इथून मी इथे कट केलेली आहे आणि ही जी फांदी आहे ना बघा इथून याला असे फांद्या फुटत आहेत, तर मी आता इथून कट करणार आहे. हे म्हणजे बघा आता इथे एक दोन तीन आणि खालूनसुद्धा एक कोंब छान आलेला आहे. आता या ठिकाणी सुद्धा एक कोंब आहे आणि ही एवढी मोठी झालेली आहे, तर मी इथून कट करणार म्हणजे फांद्या याला इथूनच फुटतील आणि नंतर मी दाखवेलच एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते सुद्धा.
आता
आणखी चांगली वाढ होण्यासाठी आपल्याला यासाठी काहीतरी करावं लागेल, तर ते म्हणजे जी काही आपल्याला नको असलेली रोपं आहेत ना ती काढून घ्यायची सुरुवातीला आणि याला खत पाणी टाकायचं असतं. तर बघा अशा प्रकारे जी रोपं आहेत आपल्याला लागणार नाही, आता यांची आवश्यकता नाही, तर ती काढून घ्यायची. तर अशी बरीचशी रोपं या ठिकाणी उगलेली आहेतच. आणि ही जी माती आहे याची आपल्याला खालीवर सुद्धा करून घ्यायची आहे. तर या कुंडीमध्ये बघा पालकचं रोपसुद्धा उगलेलं आहे, तर मी राहू देईल, कारण पालक आपल्याला तर खाण्यासाठी लागू शकते.
आणि हे जे आहे हे मोहरीचं आहे, तर मोहरीचंसुद्धा मी राहू देते, कारण काही काही झाडांना त्याचीसुद्धा आवश्यकता असतेच. आणि जी माती आहे ना ती अशा प्रकारे खालीवर करून घ्यायची, म्हणजे जी मुळं आहेत ना झाडांची त्यांना चांगल्या प्रकारे हवा लागू शकते. आता हे झाड बघू शकता, खूप सुंदर पानं आहेत आणि खूप वाढलेलं आहे. तर थोडा मला आकार द्यायचा आहे. जे बघा खालच्या साईडला सुद्धा पानं झुकून चालली आहेत फांद्या वगैरे, तर ह्या सुद्धा कट करायच्या आहेत. तर तुम्हाला मी पुढे सांगते अजून याचं काय काय आपण म्हणजे कशा प्रकारे याचा वापर करू शकतो. तरी फुलं जे आहेत ना आपण शो म्हणून डेकोरेशनमध्ये वापरू शकतो, फांदी वगैरे. आणि आता पानं कट करताना कशी कट करायची बघूया. नको असलेल्या फांद्या अशा कट करून घ्यायच्या. आणि तुम्हाला जर हे खूप म्हणजे बहरलेलं बनवायचं असेल तर त्यासाठी काय करायचं ते सुद्धा सांगते. तर बघा मी नको असलेल्या फांद्या कट करून घेतल्या आणि ही सुद्धा कट करून घेऊया. तर अशा प्रकारे बघू शकता सगळ्या फांद्या मी कट करून घेतलेल्या आहेत. आणि आता आपल्याला वाटतंय की इथे पण छान ग्रोथ व्हायला पाहिजे, म्हणजे छान बंच बनायला पाहिजे, तर आपण अशा प्रकारे वरचे शेंडे कट करून घेऊया. म्हणजे ही पानं आहेत ना बारीक बारीक आलेली, ही इथूनच आले, त्यांना नवीन फांद्या फुटतील आणि हे झाड खूप सुंदर तयार होईल. तर शेंडे बघू शकता अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत आणि ते यांना छान पालवी फुटेल आणि हे झाड खूप असं टपोरोसारखं तयार होईल.
आपल्या गार्डनमध्ये आपण फुलझाडं तर लावतोच, परंतु अशी सुंदर दिसणारी सुद्धा झाडं हवी. यामुळे सुद्धा आपलं गार्डन दिसायला सुंदर दिसतं, कारण याच्यामध्ये इतके सुंदर सुंदर कलर असतात ना, जांभळा, गुलाबी, हिरवा, पिवळा, अशी बरीचशी पानांची शेडिंग असते आणि शेडिंगमुळेच आपल्या गार्डनची शोभाही वाढत असते. तर मी अशा प्रकारे सर्व झाडं ही कट करून घेतली. झाडांची कटिंग तर करून झाली, आता आपण या झाडांना काळजी कशी घेतली पाहिजे ते बघूया. तर आता ह्या झाडाची वाढ छान प्रकारे होत आहे, नवीन पालवी फुटायला सुरुवात झालेली आहे, परंतु कुंडी आता छोटी पडते किंवा कुंडीमध्ये आपल्याला खतं टाकायची आहे. तर बघा जी काही कट केलेली फांद्या वगैरे आहेत त्या सर्व मी अशा प्रकारे एकत्र केल्या आणि मोठ्या कुंडीमध्ये टाकलेल्या आहेत. तर यापासूनच खत तयार होईल आणि जो काही भाजीपाला असतो आपला निघालेला घरामधील, तर यामध्ये बऱ्याचशा झाडांची पालापाचोळा असतो किंवा आपल्या किचनमधील वेस्टेज असतं, सर्व काही मी सुकवून ठेवते आणि त्यानंतर कुंडींमध्ये ते भरत असते. तर बघू शकता ह्या कुंडीतील झाड जे आहे ते अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. आता काय झालेलं आहे, झाडं म्हणजे एक दिवस पाणी टाकायचं नाही. ज्यावेळेस आपण हे काम करतो ना तर आपल्याला आपली जी झाडाची कुंडी आहे किंवा आपलं झाड आहे ते इझिली निघण्यासाठी आपण एक दिवस पाणी टाकायचं नाही. आणि त्यानंतर बघू शकता अशा प्रकारे आपली जी कुंडीनुसार झाड निघून येतं आणि नंतर आपल्याला त्याच्या ज्या मुळा आहेत त्यासुद्धा कमी करायच्या असतात.
तर अशा प्रकारे शिफ्ट केलेलं आहे बघा कुंडीमध्ये मी झाड बघू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला माती टाकायची आहे. तर ही खालची जी माती आहे काही याच्यात बघा मी नारळ शेंड्या टाकलेल्या आहेत.
हे सर्व आता मी ह्या कुंडीत हळूहळू करून टाकून देईल आणि याच्यासुद्धा मुळासुद्धा कट करून घेणार आहे अशा प्रकारे. याच्यामध्ये मी एक झाड लावलं होतं चांदणीचं, बटमोगरा म्हणतो आपण त्याला, तर ते खराब झालं, तर ते सुद्धा काढायचं आहे. थोडी माती कमी करून घेते आणि हे जे आहे तर याच्यामध्ये लावायचं आहे ह्या कुंडीमध्ये. तर अशा प्रकारे आपण ही कुंडीमध्ये पूर्ण माती टाकून घेऊया. तर बघा याच्यामध्ये तुम्ही गांडूळ खत टाकू शकता, शेणखत टाकू शकता किंवा झाडांचा पालापाचोळा, नीमखली, थोडी वाळू टाकू शकता. तर बघा माझं नेहमीचं हे काम आहे म्हणून मी ह्या गोष्टी प्रत्येक झाडांना टाकत असते आणि म्हणूनच झाडांना एवढी छान छान फुलंसुद्धा येतात आणि झाडांची वाढसुद्धा अगदी छान प्रकारे होते. तर आपल्याला नको असलेली झाडंसुद्धा याच्यातून काढून घ्यायची. तर अशा प्रकारे बघू शकता ही कुंडी पूर्ण मी आता भरणार आहे. तर मी बघा ती कुंडी जी काढली तर सगळी तशीच ठेवली, फक्त बाजूला जो भाग आहे त्या भागात आता माती टाकते आहे आणि तो झाडांचा पालापाचोळा टाकला मी निघालेला आणि जे सुकवलेलं निर्माल्य ते सर्व काही टाकलेलं आहे. तुम्हाला जर तुमच्या बागेमध्ये सुंदरता वाढवायची असेल तर आपण अशा प्रकारे शोची जी झाडं असतात ना तीसुद्धा लावली पाहिजे. तर यामुळे सुद्धा काय होतं, आपली बाग ही सुंदर दिसते. तर हे स्पायडर प्लांट आहे, दिसायला खूप सुंदर दिसतं. याच्यामध्ये अनेक व्हेरायटी असतात. तर माझ्याकडे ग्रीन आणि ही एक आहे, तर याला आउटलाईन अशी व्हाईट कलरची आहे आणि जी ग्रीन आहे ना ते पूर्ण ग्रीन आहे. तर खूप सुंदर दिसतात आणि खाली मुळा बघा यांच्या अशा प्रकारे यांना येतात आणि साईडनेच खूप बारीक बारीक रोपंसुद्धा तयार होतात. आणि कधी कधी काय होतं, वरती जी त्याला फांदी येते ना त्या फांदीलासुद्धा फुलं येतात सुरुवातीला आणि फुलं आल्यानंतर त्याला वरती बारीक बारीक रोपं येतात आणि हँगिंगमध्ये जर लावाल तर ती लटकताना खूप सुंदर दिसतात. तर बघा आता मी निम्मी कुंडी अशा प्रकारे ह्याच मातीने भरून घेणार आहे. याच्यामध्ये बघा मी मागे तांदळाची साळ टाकलेली आहे. तर या कुंडीमध्ये बघू शकता अशा प्रकारे निम्मी माती टाकलेली आहे मी आणि ही जी रोपं काढली ना आपण आता ही अशीच ठेवणार आहे मी याच्यात आणि पूर्ण झाल्यावर बघूया. बघा पानांचा आकार दिसायला किती सुंदर आणि खूप छान अगदी हिरवगार झालेला आहे. तर अशा प्रकारे या कुंडीत लावलं. आता ऊन खूप असल्यामुळे काय होईल, मी थोडंसं आता हे पोर्चमध्ये वगैरे ठेवेल बहुतेक, मला तरी असं वाटते, कारण ऊन जर लागलं तर थोडंफार खराब होऊ शकतं.
कारण मी आत्ताच लावलेलं आहे हे झाड.
आता हे पुढील झाड आहे शेवंतीचं. तर बघू शकता शेवंतीला यावर्षी कितीतरी फुलं आलेली होती. तर जवळजवळ दोन महिने मला खूप फुलं पूजेकरता मिळाली. आता त्याची अवस्था अशी झालेली आहे. तर आपल्याला हे करावंच लागतं बरं का. फुलं आल्यानंतर आपण ज्या फांद्या आहेत त्या सर्व कट कराव्या लागतात. तर मी सुरुवातीला ज्यावेळेस त्यांना तयार केलं झाडांचं रो म्हणजे रोपं वगैरे, तेव्हा अशा प्रकारे जाळी लावली होती आणि झाड खूप मोठं झालं, त्याला भरपूर फुलं आली. आता मला ते कट करायचं आहे फांद्या नको असलेल्या. तर जाळी काढून घेतली आणि ज्या सुकलेल्या फांद्या आहेत, फुलं येऊन गेलेल्या, सगळ्या काढून टाकल्या आणि झाड बाहेर काढून घेतलं. आणि बाहेर काढल्यानंतर झाडाच्या खाली जी माती आहे, त्यांच्या ज्या मुळं आहेत त्या कट कराव्या लागतात. तर अशा प्रकारे सर्व काही मी माती काढून घेतली. याच्यामध्ये बघू शकता अशा प्रकारे सुकलेला पालापाचोळा आणि आणि फुलांचं निर्माल्य वगैरे सुकवलेलं जे काही मी तुम्हाला बरणीतलं दाखवलं ते सर्व काही टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर झाडाची जी कुंडी आहे ती अशीच ठेवून देणार याच्यामध्ये, कारण मी खालची निम्मी माती काढलेली आहे आणि त्याच्यामध्येच ही भर पडली ती म्हणजे सुकलेल्या पालापाचोळा निर्माल्याची, कारण आपल्याला झाडांना यापासूनच खत मिळणार आहे. तर हे सर्व काही करत असताना आपण काळजीपूर्वकच केलं पाहिजे खरं तर, कारण आपण नुसतं मातीमध्ये ती न लावता ही प्रोसिजर केली पाहिजे. आणि ही केल्यामुळेच काय होतं, झाडांची जी मुळं आहेत ती अगदी मातीला घट्ट बस न बसता माती ही भुसभुशीत राहते आणि आपल्या झाडाची ग्रोथसुद्धा खूप छान प्रकारे होत असते. तर आता मी जी माती आहे थोडीफार टाकून घेते आणि त्याच्यानंतरच हे लावलेलं आहे. बघू शकता आता सुरुवात खरं ह्या झाडाची झालेली आहे, ते म्हणजे बारीक रोपांपासून तयार होईल. तर अशी सगळीच झाडं मी खूप छान प्रकारे करून घेतलेली आहे आणि हा गुलाबसुद्धा मी तसाच करणार आहे. तुम्हाला मी मागे दाखवलं आता की कट कशा प्रकारे केलेले आहे नको असलेल्या फांद्या, आणि तो बाहेर काढून तसंच करणार आहे. यालासुद्धा फार खाली मुळं आलेले आहेत आणि बघू शकता मुळांमुळे काय होतं, माती अगदी घट्ट होऊन जाते आणि वरती झाडाची वाढ होण्यास कमी, म्हणजे त्याला खरं जे काही आपण खत वगैरे टाकतो ना ते कमी पडतं आणि सर्व काही मुळांमध्ये जात असतं. म्हणून आपल्याला मुळा कमी करणं आवश्यक आहे. ज्यावेळेस याला बारीक बारीक मुळा येतात तर जे मुळं येतं ना बारीक बारीक, तर तेच ते अन्न खातं आपण टाकलेलं जे खत वगैरे आहे आणि ते फुलांपर्यंत पोहोचतं. म्हणजे आपली झाडाची वाढ, झाडाला येणारी फुलं पानं अगदी छान येतात.
प्रकारे झाडं परत रिपॉट करणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला हेही शक्य होत नसेल तर निम्मी माती काढा, त्याच्यामध्ये खतं मिक्स करा आणि परत माती टाकू शकता. परंतु ज्या मुळा असतात ना त्या कमी करणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण ह्या जर मुळा अशाच जर वाढल्या तर झाडं खराब होतात आणि झाडांची वाढ होत नाही.
तुम्हाला मी आता जो गुलाब दाखवला होता आता गुलाबी कलरचा, तर त्यालासुद्धा मी परत काढलेला आहे बाहेर, कारण आता कुंडीमध्ये म्हटलं परत त्याला खतपाणी टाकूया आणि त्याची थोडी मुळं आहेत ती थोडी कमी करूया. झाड जरी छोटं आहे तरीसुद्धा मला हे करावंसं वाटलं, कारण झाड चांगलं वाढण्यासाठी. तर परत मी याच्यामध्ये खत वगैरे टाकेल आणि थोडी कुंडी चेंज करणार आहे, कारण आता झाड मोठं व्हायला लागलेलं आहे. झाड जसं जसं मोठं होतं आणि जे मोठं झाड होणारं असतं त्याला मोठीच कुंडी हवी असते आणि जी झाडं एकदम छोट्या याच्यात पण वाढू शकतात तर त्यांना छोट्या कुंड्या चालतात. बघितलं ना, झाडांना जास्त फुलं येण्यासाठी मी काय काय केलेलं आहे, त्यांची काळजी कशी घेते आणि त्यामुळेच खरं आपल्या झाडांना अशा प्रकारे छान छान फुलं आपल्याला बघायला मिळतात. तर बघा, ही सुद्धा मोठी कुंडी आहे, यामध्ये दोन कलरची गुलाब लावलेली आहेत, एक लाल कलरचा आहे आणि एक पिंकमध्ये आहे, सेडिंगसारखं छोटंसं. तर अशी दोन रोपं लावली होती, तर ती आता खूप छान झालेली आहे. आपण अशा प्रकारे जर झाडांची काळजी घेतली आणि वेळोवेळी त्यांना खत पाणी दिलं किंवा त्यांची जी फांद्या आहेत ते कट केल्या तर आपल्या झाडांना भरपूर फुलं छान छान बघायला मिळतात. तर माझं हेच नेहमीचं रुटीन आहे आणि माझ्या झाडांना अशीच छान छान फुलं बघायला मिळतात. तर आप तुम्हाला आजची दिलेली माहिती कशी वाटली, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जर युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा.